बिहारच्या गोपालगंजमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मामीने आपल्या भाचीवरच्या प्रेमापोटी पतीला सोडलं. त्यानंतर पळून जाऊन भाचीशी लग्न केल्याची घटना समोर आली आहे. दोघींनीही सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या कुटुंबियांना लग्नाची माहिती दिली. तीन वर्षांपासून त्यांचे प्रेमसंबंध सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. कुचायकोट पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बेलवा गावात ही घटना घडली आहे. बेलवा येथील रहिवासी असलेल्या मामी आणि भाचीने आपल्या सर्व नातेवाईकांचा विचार न करता दुर्गा भवानी मंदिरात लग्न केलं आहे. मंदिरात लग्नाचे सर्व विधी पार पडले. यावेळी दोघींनी एकमेकांना हार घातला, गळ्यात मंगळसूत्र घातलं आणि सप्तपदी घेऊन सात जन्म सोबत राहण्याचं वचन दिलं. भाची शोभाच्या प्रेमात वेडी झालेली सुमन मामी म्हणाली की शोभा खूप सुंदर आहे. मला भीती वाटत होती की तिचं दुसरीकडे लग्न झालं तर ती मला सोडून जाईल. फक्त या भीतीपोटी आम्ही दोघींनी सर्व काही सोडून मंदिरात लग्न केलं. तर शोभाने सासमुसा मंदिरात लग्न झाल्याचं सांगितलं.